तुम्हाला जर आयुष्यात काही प्रगती करायची असेल तुम्हाला आयुष्यात आर्थिक संकटांचा सामना करावा लागत असेल ही काम एक नसेल। तुमचे कोणतेही जर तुमच्या व्यवसायात हो प्रगती होत नसेल तर तुम्ही हा मंत्र अजिबात दुर्लक्षित करू नका या मंत्रात इतकी शक्ती आहे की तो क्षणात रंकाचा राजा बनू शकतो तुमची कोणतीही इच्छा क्षणामध्ये पूर्ण करू शकतो स्वामी भक्तांनो तुमचा जर मंत्रांवर विश्वास असेल तर तुम्ही हा मंत्र पूर्ण एकशे आठ वेळा संपूर्ण ऐका दुर्लक्षित करू नका हा मंत्र अर्धावट सोडल्याने तुम्हाला या मंत्राचा लाभ मिळणार नाही तुम्हाला या मंत्राचा चमत्कार चमत्कार पाहायला मिळणार नाही त्यामुळे हा मंत्र तुम्ही संपूर्ण श्रद्धेने ऐका तुमचा जर स्वामींच्या शक्तीवर विश्वास असेल तर तुम्ही तुमची इच्छा स्वामी माऊली समोर कमेंट मध्ये व्यक्त करा स्वामी माऊली तुमची ती इच्छा नक्कीच पूर्ण करतील नाही तर तुम्ही तुमच्या मनात हा मंत्र श्रवण करताना स्वामी माऊलींना ती इच्छा सांगा स्वामी माऊली तुमची ती इच्छा नक्कीच पूर्ण करतील चला तर जास्त वेळ न घेता या चमत्कारिक मंत्राला सुरुवात करूया मंत्र सुरू करण्या अगोदर तुम्ही स्वामी माऊलींच्या या व्हिडिओला लाईक करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ लिहाला विसरू नका चला तर मंत्राला सुरुवात करूया ओम i I'm ready. Mar está... time मरता